नमस्कार मंडळी, मी पूजा. माझ्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आहे 14 एप्रिल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. 134वी भीम जयंती आहे. या निमित्त आम्ही आलेलो आहोत स्टेशनला. तुम्ही बघू शकता कोण कोण आले माझ्याबरोबर. माझ्याबरोबर आहे अनन्या आणि आज पहिल्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत माझ्या मोठ्या ननंदबाई. ह्या माझ्या ननंद आहेत.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
आणि इथं आहे स्वरा, इथं आहे देवांश आणि इथं आहे देवांशचे पप्पा, ज्यांचं चाललंय व्हिडिओ शूट करायचं काम, फोटो काढायचं. आणि आम्ही इथून चाललोय मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त स्टेशनला. तुम्ही बघू शकता इतकी गर्दी आणि भरपूर गर्दी. छान वाटतंय खूप हा आनंदाचा सोहळा आणि चौकात चौकात बॅनर लागलेले, पूर्ण रस्ता लाइटिंग सजवलेला आहे. खूप भारी वाटतंय. चला तर मग, मी पुढे गेल्यावर तुम्हाला भेटते.
मग पुढे गेलो, बघतो तर काय, रील स्टार ऐश्वर्या भेटली. ऐश्वर्याबरोबर गप्पा मारल्या आणि फोटो क्लिक केले आणि पुढे गेलो. मग थोडंच पुढे गेलो की एक लहान मुलगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी सुंदर असं भाषण करत होती.
तत्कालीन औरंगाबाद, या औरंगाबादमध्ये 1949 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली होती की त्यांनी असं म्हटलं होतं, जे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, त्यांचं हे वाक्य सुद्धा अगदी प्रसिद्ध आहे. त्यांनी असं म्हटलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाचं एवढं मोठं महत्व, एवढ्या साध्या सरळ सोप्या सांगणं हे केवढं महत्वाचं आहे. आणि आपल्याला दिसतच आहे की त्यांच्या अशाच विचारांमुळे आज ही फक्त आपल्याच देशात नव्हे तर विदेशात सुद्धा त्यांच्या विचारांपासून प्रेरणा घेणारे, त्यांच्या आयुष्यापासून प्रेरणा घेणारे आणि स्वतःचं आयुष्य चांगल्या रीतीनं स्थिर स्थावर करणारे, त्याच पद्धतीनं समाजालाही आपल्या विचारांचं योगदान देणारे नवे लोक सुद्धा निर्माण होत आहेत.
स्टेशन परिसरात आलेलो आहोत. तुम्हाला मी गर्दी दाखवते. प्रचंड गर्दी आहे आणि पूर्णपणे पोलीस बंदोबस्त देखील आहे. खूप क्राऊड आहे ह्यावेळेस. तुम्हाला दाखवते मी.
मंडळी, आता तुम्ही बघू शकता, मी अनन्या आणि पप्पा आहे, इथे ताई आहे. देवांश मला, देवांश बघा कसा खेळतो. देवांशला टॉयज घेऊन दिले ना, बस देवांचा दिवसच चांगला. तुम्ही बघू शकता, आता आम्ही चालत चालत चाललेलो आहो. पेट पूजा करायची आहे, भरपूर भूक लागलेली आहे. म्हणलं काहीतरी आता थोडंफार खावं. भरपूर डान्स केला, थकलेलो आहो. म्हणलं आता पहिली पेट पूजा करू, त्यानंतर पुढे घरी जाऊया. मंडळी, आम्ही थांबलोय कॅम्पातल्या ह्या स्टॉलवर, जे की बालाजी चायनीज फूड म्हणून स्टॉल आहे. तिथं थांबलोय. मुलांना भूक लागली होती, म्हणलं चला त्यांना काहीतरी चारूया. बघा अनन्या हे काय खातात तुम्हाला दाखवते.
मला खाली मूर्ती एखादी हे केली नाही.
इथं ताई आहे, ताईंचं चाललंय चायनीज फ्राईड राईस घेतला ह्या लोकांनी. मंडळी, पेट पूजा झालेली आहे. आता चालत चालत चाललोय, रिक्षा बघतोय, रिक्षाने जायचं आता घरी. रिक्षा भेटत नाही, कारण रात्रीचे वाजायला लागले 12, 11:30 नंतर मोस्टली रिक्षा भेटत नाही, मुश्किल होऊन जाते. असो म्हणलं चला 1 2 1 2 1 2 जाऊया आणि रिक्षा बघूया. आता आलोय आम्ही बॉम्बे गॅरेज पर्यंत, बघूया चौकातून रिक्षा भेटली का नाही. मागं साऊंड वाजतातच आहे, चालूच आहे, लोकांची वर्दळ चालू आहे, गाड्या तुम्ही बघू शकता चालूच आहेत, पण आम्हाला काही रिक्षा भेटेना नाही. चालतंय 1 2 1 2. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.